शिर्डी कोपरगाव रस्त्यावर सावळी फाट्याजवळ जे फ्लायओव्हरचं काम चालू आहे, उड्डाणपुलाचं काम चालू आहे, ते अर्धवट राहिलेलं आहे आणि त्या त्यामुळे सर्व्हिस रोडचा वापर नागरिकांना, वाहन चालकांना करावा लागत आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की या अ, सर्व्हिस रोडवरती अवजड वाहने जात असलेले मोठे खड्डे पडले होते. काल MY NEWSच्या माध्यमातून आम्ही ही सर्व बातमी प्रशासनासमोर, राजकीय नेत्यांसमोर मांडल्यानंतर या ठिकाणी लगेचच तात्पुरत्या स्वरूपात खड्डे बुजवण्यात आलेले आहे. इथून मागे देखील आम्ही तीन ते चार वेळेस MY NEWSच्या माध्यमातून ही सर्व परिस्थिती राज्यकर्त्यांसमोर, प्रशासनासमोर मांडल्यानंतर अशीच अ, जी आहे तर तात्पुरती अ, व्यवस्था जी आहे तर करून दिली जाते. परंतु हे काही काळ त्या- काही काळानंतर या ठिकाणी मोठमोठे खड्डे पडण्यास सुरुवात होते आणि पुन्हा वाहतुकीची कोंडी या ठिकाणी होते. ही वाहतुकीची कोंडी नित्याची समस्या या ठिकाणची बनलेली आहे. मोठा रहदारीचा हा रस्ता आहे. नगर मनमाड महामार्ग सावळीविहीरचा परिसर आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, अहमदनगर जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहे राधाकृष्ण विखे पाटील यांचा हा मतदारसंघ आहे आणि या ठिकाणी नॅशनल हायवे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीने या रस्त्याचं काम करण्यात आलेलं आहे. संबंधित ठेकेदाराने या फ्लायओव्हरचं काम केलं, परंतु काही अडचणींमुळे त्याला पुढचं काम करता आलेलं नाहीये. अवजड वाहनांच्या क्षमतेचा हा फ्लायओव्हर बनवण्यात आलेला आहे, परंतु अर्धवट सोडण्यात आलेला आहे आणि त्यामुळे अ, सध्या हा फ्लायओव्हर वापरात नसल्यामुळे जे वाहन चालक आहे ते सर्व्हिस रोडचाच वापर करतात आणि मोठी रहदारी आहे. अवजड वाहने सुद्धा याच सर्व्हिस रोडला जातात. खरं तर आपण जर पाहिलं तर सर्व्हिस रोडची क्षमता ही छोटे वाहन अ, वाहनांच्या हिशोबाने ते सर्व्हिस रोड बनवण्यात येतं, परंतु अवजड वाहने सुद्धा या ठिकाणून या सर्व्हिस रोडवरून जात असताना मोठे खड्डे या ठिकाणी पडत आहे आणि नागरिकांना रोजच्या दिवशी त्रास सहन करावा लागत आहे. वाहतूक कोंडीच्या समस्येने नागरिक अ, त्रस्त झालेले आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी अ, जे छोटे वाहन चालक आहे त्यांना तर त्रास होतोच, परंतु जे मोठे वाहन चालक आहे त्यांची गती या ठिकाणी कमी झाल्यानंतर ला-, वाहनांच्या लांबच लांब रा-, रांगा ज्या आहेत तर मागं लागत आहे. त्यामुळे नॅशनल हायवेचे जे अधिकारी आहे त्यांनी, अ, जोपर्यंत या पुलाचं काम होत नाही तोपर्यंत या सर्व्हिस रोडची चांगल्या गुणवत्तेचा हा सर्व्हिस रोड करावा आणि त्या दर्जाचा ज्या पद्धतीने या ठिकाणाहून जे अवजड वाहने प्रवास करतात त्या हिशोबाचा त्या क्षमतेचा हा, अ, सर्व्हिस रोड बनवावा, अशीच मागणी आता वाहचा, वाहन चालकांसह स्थानिक नागरिक देखील करताना दिसत आहे. Mobin Khan, MY NEWS, Savali Vihir.